आम्ही नरेश म्हस्केला निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्या संदर्भात आहे, नव्या मुंबईच्या पार्किंगचा प्रश्नासंदर्भात आहे. आता आरटीआय केंद्र सरकारने आताच पारित करून परत आरटीआयच्या ऍडमिशन संदर्भात हा प्रश्न आम्ही सोडवलेला आहे. त्यानंतर नव्या मुंबईतल्या ज्या काही प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती पाठपुरावा करून जर तो पुरावा आमच्याकडनं होत नसेल तर त्यासाठी जन आंदोलन आम्ही करण्याची तयारी करू.
मतदारांना काय आव्हान कराल?
मतदारांना हेच सांगू की आपण सुज्ञ लोक आहात, आपल्याला आपलं काम झालं पाहिजे, आपल्या देशाची जी संस्कृती आहे ती जतन झाली पाहिजे, आपल्या देशातला प्रत्येक नागरिक हा आनंदाने उत्साहाने राहिला पाहिजे. तो मतदार राजा आहे, त्याला कळालं पाहिजे की आपण हुकुमशाही देशामध्ये राहत नाही, लोकशाही देशात राहतो आहोत. लोकशा लोकांना लोकांनी मानलेला राज्य, या राज्यामध्ये आपण प्रत्येकाने चांगल्या प्रकारे गुन्हागोंदात राहिला पाहिजे, वादात लक्ष न देता चांगल्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि आपण स्वइच्छेने मतदान केलं पाहिजे. मतदान राजा हा सुज्ञ आहे, तर कोणाला तसं सल्ला द्यायची गरज आवश्यकता लागत नाही. भारत भारत हा हे सुसंस्कृत राज्य आहे, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला तो मतदान करील ही अपेक्षा आम्ही आव्हान. मी महानगरपालिकेच्या सर्व अधिकाऱ्यांना विनंती करीन की आपण त्वरित या देशाची उष्माघाताने लोकांनी बळी पडत आहेत, आपण केलेल्या चुकावरती पायंडा पाडू नये, त्वरित यावर झाडं वृक्ष रोपण करावं, कारण उष्माघातामुळे लोकांचे बळी जाऊ नये.